इथे प्रशांतजींसाठी ब्रेकफास्ट आहे हा. 5 अंडी आहेत उकडलेली, फक्त व्हाईट खातील ते, दूध आणि चिक्कू. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. जिममधून मी घरी जात आहे. ॲक्च्युली आज प्रशांतजी थोडेसे लेट गेले, म्हणजे 9:15ला वगैरे. पण मग ते गेल्यानंतर वॉटर बॉटल भरायची, क्लोथ चेंज करायचे, लाईट, फॅन, TV जे की सगळं ऑन असतं ते ऑफ करायचं आणि शूज वगैरे घालायचे, तर पुष्कळ लेट होऊन जातं. मला 1-1.5 तास वर्कआउट करून माझं समाधान नाही होत. मला असं वाटतं की मला अजून वेळ मिळायला पाहिजे. कमीत कमी 2 तास मी आरामशीर जिममध्ये वर्कआउट करू शकते. आणि माझी स्पेशालिटी म्हणजे मला थकायला होत नाही. मी कधीच थकत नाही. किती वर्कआउट केलं तरी मी थकत नाही. मला असं वाटतं की अजून माझ्याकडे वेळ असता तर मी अजून वर्कआउट केलं असतं, पण देवपूजाही करणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून मग भरपूर केलं तरी 1-1.5 तास वर्कआउट करून आता मी निघाली घरी जायला. चलो, तुम्ही किती वेळ वर्कआउट करता कमेंट करून मला नक्की कळवा. नाही वर्कआउट करत तर ॲटलिस्ट चालायला तरी जा. ओके, आता घराची कर्टन लावलेली दिसत आहे, कारण की ते जे कन्स्ट्रक्शन आहे ना अपोजिट साईडला चालू आहे, ते त्याची जी हाईट आहे ती आमच्या बाल्कनीच्या हाईटपर्यंत ते काम येऊन लागलं आणि आता खूप धूळ येते, तर खूप डस्ट होते घरामध्ये, त्याच्यामुळे मी कर्टन क्लोज ठेवले. बराच वेळापूर्वी माझी देवपूजा वगैरे सगळं करून झालं. का कुणास ठाऊक, लिमिटेड खाते तरी मला ॲसिडिटीसारखं फील होतं आहे. I don't know why, but मी असं ठरवलं की जोपर्यंत मला भूक लागत नाही तोपर्यंत आपण खायचं नाही. आता लिटरली 1-1.5 वाजला आहे तरी मला भूकच लागायला तयार नाही आहे. आणि काल मी जे कट करून फ्रूट घेतले होते ना ते खूप जास्त झाले होते. मी जरा एक पेरू, एक ॲपल, एक किवी आणि I think खरबूज खूपच जास्त होतं. तर मी आज म्हटलं कट करून नाही घ्यायचे. आज मी असे होलसम फ्रूट ठेवलेले आहे की जेवढे इथे अजून पेरू आहे, किवी आहे, तर जेवढं खाल्ल्यावर मला वाटेल की आता बस भरलं 80%, तेव्हा मी स्टॉप करेल. तर आज कट न करता अशीच खाते. बाय the way, करीनाचा video call आला होता, तर तिचं म्हणणं, मम्मा तुझं फेस किती ग्लो करतंय. तर म्हणजे कुठे ना कुठे आपण म्हणतो बघा, जसं आपण खाऊ तसंच आपण दिसू. तर हल्ली मी थोडं हेल्दी खाते, फ्रूट्सवर जास्त भर देते, तर खरोखर कुठे ना कुठे इवन मी पण फील करू शकते की स्किन कुठे ना कुठे बेटर दिसते. तर चला आता मी माझ्या दिवसाचं फर्स्ट मील फ्रूट्सने सुरुवात करत आहे. नेक्स्ट मी काय खाईल तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर आता मी हे फ्रूट्स खाते. हे फ्रूट्स खाल्ल्यानंतर हे माझं आहे फर्स्ट मील. फर्स्ट मील तर फ्रूट्स झाले. आता याच्यानंतर I don't think की मी काही खाईल.
प्रोटीनचं ड्रिंक मी पिलं तर पिईल, नाही प्रोटीन ड्रिंक पिईलच मी. तर मी ओट्स शिजवलेले आहे दुधामध्ये, परंतु मी त्यात कुठलीही साखर, गूळ, मध असं काहीच टाकलं नाही आहे. इथे चिया सीड टाकले, इथे सनफ्लावर सीड टाकले, पंपकिन सीड टाकले आणि ॲपल कट करून टाकलं आहे. तर हे आता फ्रूट्स टाकल्यामुळे हे मला गोड लागणार आहे, I hope so. तर हे मी आता खाणार आहे. खूपच यमी, टेस्टी, डिलिशियस दिसतं. तुम्हाला कसं वाटते ही प्लेट बघून? छान वाटतंय का? मला कमेंट करून नक्की सांगा, ओके. या किचनची अवस्था बाहेरून बघितल्यानंतर साधारण अशी आहे, पण लक बघा ना, माझं पहिलंही फ्रीज या किचनच्या ज्या ट्रॉलीज आहे त्याच्याशी मॅच होतं, प्लस त्याच्यावरती माझा जो डब्बा आहे जो की आधीचाच आहे तो देखील मॅच होतो, प्लस आत्ताचं आलेलं नवीन फ्रीज ते देखील मॅच होतं. परंतु अजून थांबा, मी फिरून दाखवते जरा. मिक्सरच्या पिनच्या तिथे ह्या फ्रीजची पिन लावली आणि याला असं थोडं साईड बाय केलं, कारण ह्या महाराजांना इथे जागा दिली. हे अजून इन्स्टॉलेशनसाठी कोणी आलेलं नाही आहे, आज येण्याची चान्सेस आहे. जे ओट्स आणि सीड्स मी जे घेतले, अगेन मला खूप हेवी झालं. ॲक्च्युली मी काल आहे ना असं विचार करत होते, म्हणजे साधारण 8 दिवस झाले असतील असं समजा, 8 एक दिवस की मी अर्ली डिनर करते आणि दोनच मील होत आहेत माझे. तर तरी पण वेट मला असं कमी झाल्यासारखं फील नाही होते. मग मी विचार केला की कॅलरी डेफिशिएट हे फार मॅटर करतं वेट लॉससाठी. मी दोनदा खाते, पण मी जर दोनदा एवढं खाईल की जे 4 टाईम खाल्लं जातं तर कशी मी बारीक होईल. ओट्स मी जरा जास्तच घेतले होते, म्हणजे ओट्स खाऊन अक्षरशः मला आहे ना इतकं हेवी झालं की मला आहे ना झोपावंसं वाटतंय चक्क. परंतु आता संध्याकाळचे 4:45 वाजले आणि मला दिवसा झोपायची सवय नाही आहे. तर आता 5 वाजेच्या आत मला माझं प्रोटीन शेक प्यायचं आहे, म्हणून मी किचनमध्ये आली, जे की मी ओझिवाचं प्रोटीन घेतलं आहे. तर आता प्रोटीन शेक बनवून पिते. पाय प्रचंड दुखत आहे. वर्कआउट करताना मला एवढी मजा येते ना, असं वाटतं काय करून काय नाही, परंतु नंतर त्रास होतो. तो पाय प्रचंड दुखत आहे कारण मी 100 जम्पिंग जॅक केल्या, उड्या मारल्या 100, फटाफट फटाफट फटाफट. चला प्रोटीन ड्रिंक पिऊन घेते एकदा. And this is my protein drink guys. तुमच्यापैकी कोणी प्रोटीन घेतं का आणि तुम्ही कुठलं प्रोटीन घेता ते मला कमेंट करून नक्की सांगा. कुठलं प्रोटीन बेस्ट आहे? I think ओझिवाचं पण बेस्ट आहे, प्लांट बेस्ड प्रोटीन आहे. पण तुमचं फेवरेट कोणतं आहे कमेंट करून नक्की सांगा या प्रोटीन प्यायला. तर मी तुम्हाला तयार झालेली दिसत असेल आणि का तयार झाली ते तुम्हाला आता इथपर्यंत पाहिल्यानंतर, आता हे माझं वाक्य बघितल्यानंतर कोणी बघितलं आहे की मी का तयार झाली, मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी नाही बघितलं, ज्या मैत्रिणींनी, त्यांना सांगते की मी एक शॉर्ट्स बनवला ज्याच्यासाठी मी रेडी झाली. तर तुम्ही बघू शकता, इवन त्या शॉर्ट्समध्येही मी दाखवलं आहे. मी फक्त कन्सिलर लावलं माझ्या फेसला आणि कॉम्पॅक्ट पावडर आणि काजळ आणि लिपस्टिक लावली. आणि हा शॉर्ट्स याच विषयावर होता की आपल्याला जेव्हा खूप हेवी मेकअप नसतो करायचा, थोडेसे प्रोडक्ट वापरून थोडंसं छान दिसायचं असतं, त्याच्यावरच तो शॉर्ट्स आहे. तो शॉर्ट्स बघितला नसेल तर नक्की बघा. त्यानंतर एक दोन गाण्यांवर मी असंच लिपसिंग केलं आहे, तर ते कसं वाटतं सांगा. ॲक्च्युली आहे ना, तुम्ही मला हसालसुद्धा. काय, मी जेव्हा 10thला होती ना, तर मला इतकं नाचण्याचं वेड होतं आणि तेव्हा काय आमच्याकडे असं शेटर असलेला TV होता, ब्लॅक अँड व्हाईट. आणि मी गाणे लागले की इतकी नाचायची, इतकी नाचायची. माझी आई मला म्हणायची की नाचण्यापायी काय संसाराचं तुंतुनं होतं, असं काहीतरी आई मला म्हणायची. आणि माझ्या आईची आई, माझ्या आईची स्टेप मॉम, माझी आजी. परंतु चला, आता बिचारी ज्या एजमध्ये आहे सध्या, बरंच वय आहे तिचं, तिने कधीच आम्हाला ॲज अ ग्रँड डॉटर स्वीकारलं नाही. म्हणजे नाती म्हणून कधीच तिने आमच्यावर प्रेम केलं नाही, आम्हाला जवळ केलं नाही. त्याच्यामुळे की काय, आम्ही आमच्या आजीला बाबांची आई म्हणजे आजी वगैरे असं म्हणायला पाहिजे होतं ना, पण तेवढं क्लोज रिलेशनच आजीने कधी केलं नाही, आईलाच क्लोज नाही केलं. तेव्हा आम्ही तर लांबच राहिलो. आपली आईची दुसरी डिलेवरी झाल्यानंतर आजोबांनी लग्न केलं होतं, पण आईच्या 10 डिलेवऱ्या झाल्या, पण त्या आजींनी आईचा रोल कधीच केला नाही. तर आम्ही त्या आजीला आहे ना, माझ्या माझ्या आजोबांना आता पुष्कळ 2003मध्ये माझ्या आजोबांना देवाज्ञा झालेली आहे. तर 3 की 2मध्ये झाली आहे, बरीच वर्ष झाली, पण आजी आहे अजून. तर ती आजीला माहीत होतं ना मला खूप नाचण्याचं वेड आहे. तर माझी 7वीपर्यंत जी स्कूल होती, सेवन्थ महात्मा ज्योतिबा फुले, तर मग पाणी प्यायला आम्ही आजोबांच्या घरी जायचं. आईवडिलांचं आणि आजोबांचं घर जवळजवळच होतं, पण आजोबांचं जास्त जवळ. तर आजी काय करायची, मला म्हणायची गुड्डे, गुड्डी नाव होतं, पण मग गुड्डे गुड्डे नाचना नाचना. आणि मग मी अशी थोडीशी नाही नाही म्हटली की मग ती सांगायची, दार लावून घ्यायची आणि मला नाचायला लावायची. आणि मी खरोखर नाचायची, कारण मला नाचण्याची गाण्यांची प्रचंड आवड होती. एवढं काही खास मला कधी डान्स आला नाही, परंतु हो, जेव्हा कधी असं लग्न प्रोग्राम समारंभ, सासरी आमच्या हळदीचे कार्यक्रम फार जोरात होता. मी खूप लग्नांमध्ये खूप डान्स केला आहे. आज जर तो डान्स बघेल तर मलाच माझा हसायला येईल का किती बावळटसारखी कशी नाचते मी असं. तर चला, एक विनोदाचा पार्ट असतो तो, एन्जॉयमेंट असते, मनोरंजन असतं तेवढ्यापुरतं. तर ते शॉर्ट्स बनवले ते पण नक्की बघा आणि कसे वाटतं ते मला कमेंट करून सांगा. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, दिवाबत्ती करते, प्रशांतजींसाठी भाजी बनवते आणि गायींसाठी पोळ्या बनवून तिथे देऊन येते. भले ते भाऊ काही करो, मला समाधान मिळेल की मी गायींना पोळ्या देऊन आली.
तर प्रशांतजींसाठी मी इथे कोबीची भाजी बनवते. तर कसं आहे, आजोबांनी जेव्हा त्या आजीशी लग्न केलं ना, आजीला ऑलरेडी एक मुलगी होती, तिचं माझ्या आजोबांनी लग्न केलं आणि माझ्या आईचं तर ऑलरेडी लग्न झालेलं होतं. तर ती आजी सकाळी आंघोळ वगैरे झाली की ती त्या मुलीच्या घरी जायची, कारण ती मुलगी सिन्नरमध्येच होती आणि आजोबा त्यांच्या मुलीच्या घरी यायचे जेवायला. तर असं काही त्यांचं रिलेशन होतं. परंतु मला या गोष्टीचा आनंद आहे की आजच्या तारखेत जेव्हा त्या आजीला काही अडचण येते, प्रॉब्लेम येते, ते आजी मध्ये मध्ये माझ्या आईकडं येते, त्यांना काहीतरी हेल्प हवी असते, थोडेफार पैसे हवे असतात, तर आई त्या आजीला साड्या घेणं म्हणा किंवा काही का होईना फुल ना फुलाची पाकळी मदत करणं म्हणा, थोडेफार पैसे देणं, ते आई मुलगी म्हणून तिचं कर्तव्य करते, याचा मला खरंच आनंद आहे. आणि इवन आम्ही पण भेटल्यावर आजीला थोडेफार पैसे वगैरे असं देण्याचा आमचाही प्रयत्न असतो. तर चला, आजचा छोटासा सिंपल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही कोबीची भाजी मी झाकण ठेवून वाफेवरच शिजवणार आहे. आणि आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपली प्रशांतजी नुसती भाजी खातात चमच्याने, त्याच्याबरोबर असतं दही आणि काकडी.